पेट्रोल आणि डिझेलच्या किमती 7 ते 8 रुपयांनी कमी होण्याची शक्यता. पेट्रोलियम मंत्रालय आणि अर्थ मंत्रालयामध्ये याबाबत चर्चा झाल्याची माहिती. महाराष्ट्र एनर्जी डेव्हलपमेंट एजन्सीकडून मंत्रालयातील गच्चीवरती सोलार पॅनल लावण्याची शिफारस. विजेसाठी लागणाऱ्या कोट्यवधी रुपयांची बचत होणार. मुंबई महानगरपालिका वरळी इंजिनिअरिंग हबजवळ भूमिगत पार्किंग बांधणार. 640 गाड्यांसाठी 216 कोटी 94 लाख रुपये खर्चून भूमिगत पार्किंग बांधलं जाईल. मुंबईमध्ये जुहू, कोलाबा आणि बीकेसीमध्ये सर्वाधिक खराब हवा. एअर क्वालिटी इंडेक्स 200हून जास्त. मुंबईची हवेची गुणवत्ता पातळी खालावल्यानं अनेक ठिकाणी पाण्याची फवारणी. फवारणी यंत्रामार्फत हवेतील प्रदूषित घटक कमी करण्याचं काम सुरू. तर दररोज 1000 किलोमीटरचे रस्ते धुण्याचा निर्णय. राज्यामध्ये उद्यापासून जालना मुंबई रेल्वे मार्गावरती वंदे भारत ट्रेन धावणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उद्घाटन करणार. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील 314 दागिन्यांची मंदिर समितीच्या ताळेबंदामध्ये नोंद नाही, त्यामुळे मंदिर समितीच्या कारभाराची SIT चौकशी करा, महाराष्ट्र मंदिर महासंघाची मागणी. राज्यामध्ये कोरोनाच्या सक्रिय रुग्णांची संख्या 300च्या पुढे. सर्वाधिक रुग्ण हे मुंबईमध्ये आढळून आले. अकोल्यामध्ये कोरोनाच्या JN.1 या नव्या व्हेरियंटचा पहिला रुग्ण आढळला. आरोग्य यंत्रणा सतर्क झाली असून महापालिकेकडून नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलं गेलं. सगळ्या राज्यांच्या आरोग्य मंत्र्यांसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक झाल्याची केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांची माहिती. कोविडचा नवा व्हेरियंट जास्त गंभीर नसला तरी काळजी घेण्याची गरज, भारती पवारांचं वक्तव्य. हिंगोलीमध्ये थंडीचा जोर वाढला. थंडी वाढल्यानं अंड्यांचे दरही वाढले. किरकोळ बाजारात 100 रुपये प्रति डझन अंड्याचा दर. आतापर्यंत अंड्याचा हा सर्वाधिक भाव. राज्याचे मुख्य सचिव मनोज सौनिक यांना 6 महिन्यांची मुदतवाढ मिळण्याची शक्यता. राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे मुदतवाढीचा प्रस्ताव. यापूर्वी 8 मुख्य सचिवांना मुदतवाढ मिळालेली आहे. उद्योगपती गौतम अदानी यांनी शरद पवार यांची सिल्वर ओकच्या निवासस्थानी भेट घेतली. भेटीमुळे राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण. महापुरुषांची बदनामी करणाऱ्यांस जबर शासन व्हावं यासाठी कडक कायदा करावा. ऐतिहासिक चित्रपटांना सेन्सॉर बोर्डानं परवानगी देण्यापूर्वी इतिहास तज्ज्ञांची मान्यता घेण्याचं बंधन घालावं. खासदार उदयनराजे यांचा गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे हा मागणीचा प्रस्ताव. अयोध्येतील विमानतळाचं नाव बदललं. विमानतळाला महर्षी वाल्मिकी यांचं नाव. अयोध्या विमानतळ महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ अयोध्या धाम म्हणून ओळखलं जाईल. अयोध्येचा सातबाराही उद्योगपतींना दिला जाईल. खासदार संजय राऊतांची भाजपवर टीका. राममंदिराच्या उद्घाटनाला बोलावलं नाही म्हणून थयथयाट करतायत नितेश राणेंचा संजय राऊत यांच्यावरती पलटवार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून लोकसभेची जोरदार तयारी. मुख्यमंत्री शिंदेंचा 6 जानेवारीपासून महाराष्ट्र दौरा.
भाजपच्या बैठकांचा जोर वाढला. एकाच महिन्यात दुसऱ्यांदा भाजपच्या कार्यसमितीची बैठक. नागपूरमध्ये बैठक झाल्यानंतर आता मुंबईमध्येही बैठक होईल. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणनीती ठरवली जाईल. भाजपचा एक खासदार म्हणतो, भाजपमध्ये सहन होत नाही तिथे गुलामी चालते. केंद्रीय नेतृत्व सांगेल तेच ऐकावं लागतं. पटोलेंनी मोदींना प्रश्न विचारला म्हणून त्यांना पक्षातून काढून टाकलं. राहुल गांधींची भाजपवर टीका. 56 इंच छाती आहे म्हणतात, पण 56 इंचांची छाती संसदेतील घुसखोरी थांबवू शकली नाही. तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांचा पंतप्रधान मोदींवर निशाणा. पुढचे 100 दिवस घर सोडा, कुटुंबियांना सांगा देशासाठी जातोय. रेवंत रेड्डींचं काँग्रेस कार्यकर्त्यांना आवाहन. महाराष्ट्रात काँग्रेसचं सरकार येणार, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांचं विधान. तेलंगणामधून राहुल गांधींची पदयात्रा गेली होती आणि महाराष्ट्रातूनही पदयात्रा गेली म्हणून काँग्रेसचंच सरकार येणार, रेड्डींचं वक्तव्य. मणिपूरमध्ये लोकांची हत्या होत होती, महिलांवर बलात्कार होत होते, पण मोदी तिथे गेले नाहीत. मात्र मोदी गुजरातमध्ये डायमंड बोर्सचं उद्घाटन करण्यासाठी गेले. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंची मोदींवर टीका. गांधीजींनी याच भूमीतून इंग्रजांविरुद्ध लढा सुरू केला. सोनिया गांधींना अध्यक्ष करण्याचा ठरावही इथेच झाला. इंदिरा गांधींना याच भूमीनं अध्यक्ष केलं. त्यामुळे राहुल गांधी आणि खरगेंचा संदेश देशात जावा म्हणून देशाची मध्यभूमी निवडली. नाना पटोलेंचं या संदर्भात वक्तव्य. पूर्वीच्या राजांची इंग्रजांसोबत पार्टनरशिप होती, त्याच्या विरुद्ध काँग्रेसनं लढाई दिली होती. हा देश राजशाहीनं चालवला जाऊ शकत नाही. स्वातंत्र्याचा लढा जनसामान्य लढले, राजे महाराजे नाही. राहुल गांधींचं वक्तव्य. राहुल गांधींकडून राजघराण्याचा अपमान, राजघराण्याचा अपमान महाराष्ट्र सहन करणार नाही. पूर्वीच्या राजांनी स्वत्व टिकवून ठेवलं होतं. देवेंद्र फडणवीसांचं राहुल गांधींना प्रत्युत्तर. काँग्रेसची ही महारॅली नाही तर सूक्ष्म रॅली होती. राहुल गांधींचं भाषण न ऐकताच लोक निघून जात होते. हे कशासाठी तयार आहेत माहीत नाही, पण आम्ही तयार नाही असं लोक यांना म्हणतायत. काँग्रेसच्या सभेवर फडणवीसांचा निशाणा. राहुल गांधींनी कितीही सभा घेतल्या, यात्रा केल्या तरी त्याचा प्रभाव पडणार नाही. मोदीच देशाचं नेतृत्व करतील हे जनतेनं ठरवलंय. राहुल गांधी मोदींच्या आजूबाजूलाही पोहोचू शकत नाहीत. प्रवीण दरेकरांची राहुल गांधींवर टीका. विरोधी विचारधारा असलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीसोबत उद्धव ठाकरे गेले तेव्हाच त्यांनी हिंदुत्व आणि देवदेवता आणि धर्माविषयी बोलण्याचा नैतिक अधिकार गमावला. प्रवीण दरेकरांची टीका. प्रकाश आंबेडकरांचं महाविकास आघाडीच्या नेत्यांना पत्र. प्रत्येकी 12 जागा लढवण्याचा वंचित आघाडीचा महाविकास आघाडीला प्रस्ताव. ठाकरे, शरद पवार, खरगेंना पत्र पाठवत जागा वाटपाचा फॉर्म्युला त्यांनी मांडलेला आहे.
संजय राऊत 23 जागांची यादी घेऊन काँग्रेस वरिष्ठांकडे गेले, ते इतक्या जागा लढवणार तर आम्ही काय करायचं? संजय निरुपम यांचा सवाल. वंचितचं 12 जागांचं प्रपोजल इंडिया आघाडीमध्ये येत आहे, पण जागांची मागणी करताना काळजी घ्या, निरुपम यांचा वंचितला सल्ला. जागा वाटपामध्ये सगळ्यांनी कॉम्प्रोमाइज करायला हवं, पण मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेस कोणत्याही प्रकारे कॉम्प्रोमाइज करणार नाही. कोणत्याही परिस्थितीत ही जागा काँग्रेसच लढवणार, संजय निरुपम यांचं वक्तव्य. राष्ट्रवादी पक्ष बंद खोलीत चर्चा करेल, पुढच्या 8-10 दिवसात योग्य तो न्याय सगळ्या पक्षांना मिळेल, जागा वाटपावरून खासदार सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर शिवसेना ठाकरे गटासोबत येतील, माजी मंत्री रवींद्र वायकर यांचा दावा. आज दिल्लीमध्ये काँग्रेस समन्वय समितीमध्ये जागा वाटपासंदर्भात चर्चा होणार, त्यानंतर गरज पडली तर शिवसेना आणि काँग्रेससोबतही चर्चा करू, पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य. लोकसभेच्या जागांबाबत आज काँग्रेससोबत चर्चा, त्यानंतर घटक पक्षांसोबतही चर्चा करू. सहकारी पक्ष कितीही आकडे सांगत असले तरी आम्ही अद्याप कोणतीही आकडेवारी जाहीर केली नाही, बाळासाहेब थोरात यांचं वक्तव्य. तिन्ही पक्षांमध्ये चांगला सुसंवाद आहे, पुणे जिल्ह्याच्या प्रश्नावरती तिघेही मिळून तोडगा काढतील, न्यायालयामध्ये जाण्याची वेळ येणार नाही, आमदार मनीषा कायंदेंची निधी आरोपांवर प्रतिक्रिया. पदावर बसल्यानंतर विकासाचा अभिनय करण्यापेक्षा केंद्रातल्या सरकारकडे मान वर करून सवाल विचारता येत नाही, त्यांची लाचारी करण्यापेक्षा शेतकऱ्यांचे प्रश्न रस्त्यावर येऊन मांडणं जास्त महत्त्वाचं, अमोल कोल्हेंची टीका. आपण शेतकऱ्यांचाच मुलगा असल्यानं शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत बोलणार, राजकारणात राहून अभिनय करण्यापेक्षा अभिनय करून राजकारण करणं कधीही चांगलं, अमोल कोल्हेंची टीका. टीका करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष द्या, अमोल कोल्हेंचं वक्तव्य. 2024ची लोकसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढवणार, राजू शेट्टींचं वक्तव्य. उद्धव ठाकरेंचा इगो प्रभू श्रीरामांपेक्षा मोठा झालाय का? धार्मिक हिंदूंना मंदिरात जाण्यासाठी आमंत्रणाची गरज नसते, ज्योती वाघमारेंची ठाकरेंवर टीका. माजी मंत्री सुनील केदार यांचा हॉस्पिटलमधील मुक्काम संपला, वैद्यकीय तपासणीनंतर कारागृहात रवानगी. आदिवासी बांधवांच्या प्रश्नांसंदर्भात लवकरात लवकर संबंधित मंत्री आणि अधिकारी यांच्याशी बैठक घेऊ आणि समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू, अमरावतीमध्ये बोलताना शरद पवारांचं वक्तव्य. आरबीआय बँकेसह मुंबईतील 11 ठिकाणी बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देणाऱ्यांना 3 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी, गुजरातमधल्या बडोद्यामधूनही तिघांना अटक. ठाण्यातील सिनेगॉग चौकात ज्यू धर्मियांच्या प्रार्थनास्थळात बॉम्बचा ईमेल, प्रार्थनास्थळ प्रशासनाला हा मेल आला, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त, सध्या तपास सुरू. महाराष्ट्र आयएसआयएसच्या दहशतवादी मॉड्यूल प्रकरणातील 6 प्रमुख आरोपींविरोधात एनआयएकडून आरोपपत्र दाखल, परकीय आधारित इसिस हँडलर्सचा जागतिक संबंध आणि सहभागासह कट उघड केला.
पालघर जिल्ह्यातील डहाणू आणि तलासरी तालुक्यातील काही गावांना भूकंपाचा धक्का, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. पुण्यातील येरवडा कारागृहात कैद्याची निर्घृण हत्या, महेश महादेव चंदनशिवे असं हत्या झालेल्या आरोपीचं नाव. पूर्ववैमनस्यातून 4 कैद्यांकडूनच हत्या करण्यात आल्याची माहिती. छत्रपती संभाजीनगरमध्ये सारथी बार्टी महाज्योती फेलोशिप परीक्षेमध्ये गोंधळ झाल्यानंतर आता पुन्हा परीक्षा होणार. 10 जानेवारीला परीक्षा होणार. एबीपी माझानं हा परीक्षेतला गोंधळ उघड केला होता. 20 जानेवारीपासून ओबीसी समाजही मुंबईतील आझाद मैदानामध्ये आंदोलन करणार. मराठा समाजाच्या ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीला विरोध करण्यासाठी आंदोलन पुकारलं जाईल. अहमदनगरच्या गुहा इथं कानिफनाथ मंदिरामध्ये बसवलेल्या मूर्तीला मुस्लिम बांधवांचा आक्षेप. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत संबंधित मूर्ती हटवण्याची मागणी केली. शहापूर तालुक्यात पाण्याची भीषण टंचाई, सत्तेच्या धुंदीमध्ये शासनाचं टंचाईग्रस्त भागाकडे दुर्लक्ष. राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाडांची सरकारवर टीका. पीएपी प्रकल्पाविरोधात भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांचं मुलुंड रेल्वे स्थानकाबाहेर लाक्षणिक उपोषण. महापालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल, उद्धव ठाकरेंवरती घोटाळ्याचा आरोप. जे जे रुग्णालयातील निवासी डॉक्टरांच्या सुरू असलेल्या आंदोलनानंतर डॉक्टर महेंद्र कुमार कुरा यांची बदली. छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ही बदली करण्यात आली आहे. जे जे रुग्णालयातील निवासी डॉक्टरांचा संप मागे, आजपासून सगळे निवासी डॉक्टर्स कामावरती रुजू होणार. कांदा निर्यात बंदीचा शेतकऱ्यांना फटका. बीडच्या नेकनूर इथं कांद्याला 1 रुपये किलोप्रमाणे भाव, यामुळे शेतकऱ्यांना उरलेला कांदा शेतामध्ये फेकून दिला. तळोजा औद्योगिक वसाहतीमधील केमिकल कारखान्याला भीषण आग. केम्सपॅक नावाच्या कंपनीला आग लागल्याची माहिती. नैरोबीहून मुंबईला आलेल्या केनियन महिला प्रवाशाला डीआरआय अधिकाऱ्यांकडून अटक. सामानाच्या तपासणीमध्ये 1500 ग्रॅम पांढरी पावडर जप्त. ही पांढरी पावडर कोकेन असल्याचा दावा. जालन्यातील बडी सडक येथील व्यावसायिकाच्या घरातील 43,77,000चा ऐवज चोरीला. घरातील नोकरानंच हातसफाई केल्याचा पोलिसांना संशय. 3 महिला नोकर अटकेत. नववर्षाच्या सेलिब्रेशनच्या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण पोलीस सतर्क. हॉटेल्स, रिसॉर्ट आणि फार्महाऊसवरती रंगणाऱ्या पार्ट्यांवर पोलिसांची करडी नजर राहणार. गुजरात राज्य सरकार आणि माझगाव डॉकमध्ये सामंजस्य करार. माझगाव डॉककडून गुजरात सरकार पाणबुडी घेणार. ही पाणबुडी द्वारका बेटाच्या परिसरामध्ये पर्यटनासाठी वापरली जाईल. स्वतंत्र विदर्भ राज्याच्या मागणीसाठी बोरी इचोड नागपूर हैदराबाद महामार्गावरती रास्ता रोको करण्यात आलं. टायरची जाळपोळ करत विदर्भवादी आक्रमक झाले. पुण्याच्या कोथरूड येथून श्री नवनाथ सत्वतीर्थ प्रतिष्ठान अयोध्येला जाणार. रामनाम चालिसा लिहिलेल्या मार्बलचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पूजन करून ते प्रतिष्ठान अयोध्येला नेणार.
म्हाडातर्फे मास्टर लिस्टवरच्या 265 पात्र भाडेकरू आणि रहिवाशांची संगणकीय सोडत. जुन्या उपकरप्राप्त इमारतीतील 265 पात्र भाडेकरू आणि रहिवाशांना सदनिकांचं वितरण. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक. लोकसभेच्या जागावाटपाबाबत आणि राम मंदिर उत्सवाबाबत बैठकीमध्ये चर्चा. 18 ते 22 जानेवारी दरम्यान राज्यामध्ये राम मंदिर उत्सव साजरा करण्याचं तिन्ही पक्षात एकमत. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नियामक मंडळ बैठक. विदर्भातील 47 प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून 18 कोटी 399 लाख रुपये मंजूर. अयोध्येतील मंदिर लोकार्पणाच्या दिवशी घरोघरी दिवाळी साजरी करा. प्रत्येकालाच अयोध्येमध्ये जाणं शक्य नसल्यानं हिंदू बांधवांनी घराजवळच्या राममंदिरामध्ये जाऊन अयोध्येचा सोहळा पाहावा. जळगावमध्ये विश्व हिंदू परिषदेचं आवाहन. नेहमी खरं बोलत असल्यामुळे लोकांना वाईट वाटतं. खरं बोलण्याची फळं ही आपण भोगलेली आहेत, मात्र खरं बोलण्याची आजच्या काळामध्ये गरज आहे. जळगाव इथल्या कीर्तनामध्ये इंदोरीकर महाराजांचं वक्तव्य. माजी खासदार आनंदराव अडसूळ यांचा सरकारला घरचा आहेर. सरकारमधील काही व्यक्तींना सदावर्तेंना वरदहस्त असल्याचा आरोप. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नागपूर शाखेची कार्यकारिणी जाहीर. अध्यक्षपदी अजय पाटील यांची तर नरेश गडेकर यांची प्रमुख कार्यवाहपदी निवड. 9 जानेवारीला पर्यावरण परिषदेचं मुंबईमध्ये आयोजन. कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित राहणार. पाशा पटेल यांची माहिती. अष्टपैलू हार्दिक पांड्याचं संघातील पुनरागमन लांबणीवर. दुखापतीतून न सावरल्यामुळे पंड्या अफगाणिस्तान विरुद्धच्या T20 मालिकेला मुकणार. ऑस्ट्रेलियाचा भारतावर 6 विकेट्सनं विजय. जेमिमा रॉड्रिग्सची अर्धशतकी खेळी व्यर्थ ठरली. भारतीय महिला क्रिकेट संघ आणि ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट संघ यांच्यातील पहिला एकदिवसीय सामना मुंबईतील वानखेडे स्टेडियमवरती खेळला गेला. 21 आणि 22 जानेवारीला राममंदिराचा उत्सव रत्नागिरीमध्ये साजरा होणार. 11 ते 1 लाईव्ह कार्यक्रम ग्रामस्थांना दाखवला जाणार. याच पद्धतीनं कार्यक्रम महाराष्ट्रभर राबवला जावा, उदय सामंत यांची विनंती. देशभरातील 100 कर्तृत्ववान महिलांच्या यादीमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांचा समावेश. इंडिया टुडेनं जाहीर केली 100 महिलांची यादी. सुप्रिया सुळे यांनी आनंद व्यक्त केला. इंडिया आघाडी देशभरात भाजप विरोधात लढणार तर पश्चिम बंगालमध्ये तृणमूल नेतृत्व करणार. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.